नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत सोळा सोमवारची कहाणी. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक महादेवाचं देऊळ होतं. एके दिवशी काय झालं, शिवपार्वती फिरता फिरता त्या देवळात आली. सारीपाट खेळू लागली. डाव कोणी जिंकला म्हणून पार्वतीने गुरुवाला विचारलं. त्यानं शंकराचं नाव सांगितलं. पार्वतीला राग आला. गुरुवाला तू कोढी होशील म्हणून शाप दिला. तशा त्याला असह्य वेदना होऊ लागल्या. पुढे एके दिवशी काय झालं, देवळी स्वर्गीच्या अप्सरा आल्या. त्यांना गुरव कोडी पाहिला. त्याला कारण पुसलं. गुरुवानं गिरिजेचा शाप सांगितला. त्या म्हणाल्या, भिवू नको, घाबरू नको, तू सोळा सोमवारचं व्रत कर, म्हणजे तुझं कोड जाईल. गुरव म्हणाला, ते व्रत कसं करावं? अप्सरांनी सांगितलं, सारा दिवस उपास कर, संध्याकाळी आंघोळ करावी, शंकराची पूजा करावी. नंतर अर्धा शेर कणिक घेऊन त्यात तूप गूळ घालावा व ते खावे. मीठ त्या दिवशी खाऊ नये. त्याप्रमाणे सोळा सोमवार करावे. सतरावे सोमवारी पाच शेर कणिक घ्यावी, त्यात तूप गूळ घालून चुरमा करावा. तो देवळी न्यावा. भक्तीनं शंकराची षोडशोपचारे पूजा करावी. नंतर चुरम्याचा नैवेद्य दाखवावा. पुढे त्याचे तीन भाग करावे. एक भाग देवाला द्यावा, दुसरा भाग देवळी ब्राह्मणांना वाटावा किंवा गायला चारावा, तिसरा भाग आपण घरी घेऊन जाऊन सहकुटुंबी भोजन करावं. असं सांगून त्या नाहीशा झाल्या. पुढं गुरुवानं हे व्रत केलं. गुरव चांगला झाला. पुढं काही दिवसांनी शंकर पार्वती पुन्हा त्या देवळी आली. पार्वतीने गुरुवाला कुष्ठरहित पाहिलं. तिनं गुरुवाला विचारलं, तुझं कोड कशानं गेलं? गुरुवानं सांगितलं, मी सोळा सोमवारचं व्रत केलं, त्यानं माझं कोड गेलं. पार्वतीला आश्चर्य वाटलं. तिनं आपला रागावून गेलेला मुलगा कार्तिक स्वामी परत यावा म्हणून हे व्रत केलं. समाप्तीनंतर कार्तिक स्वामी लागलीच येऊन भेटला. दोघांना आनंद झाला. त्यानं आईला विचारलं, आई आई मी तर तुझ्यावर रागून गेलो होतो आणि मला पुन्हा तुझ्या भेटीची इच्छा झाली, याचं कारण काय? पार्वतीनं त्याला सोळा सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. पुढे कार्तिक स्वामीनं ते व्रत केलं. त्याचा एक ब्राह्मण मित्र फार दिवस देशांतराला गेला होता. त्याची व ह्याची सहज रस्त्यात भेट झाली. पुढे कार्तिक स्वामीनं हे व्रत त्या ब्राह्मणाला सांगितलं. त्यानं लग्नाचा हेतू मनात धरला. मनोभावे सोळा सोमवारचं व्रत केलं. समाप्तीनंतर तो प्रवासाला निघाला. फिरता फिरता एका नगरात आला.
तिथं काय चमत्कार झाला. तिथल्या राजाच्या मुलीचं लग्न होतं. लग्नाला अनेक देशांचे राजपुत्र आले होते. मंडप चांगले सुशोभित केले होते. लग्नाची वेळ झाली आहे. पुढं राजानं हत्तीणीच्या सोंडेत माळ दिली. माळ ज्याच्या गळ्यात हत्तीण घालील त्याला आपली मुलगी द्यायची असा राजानं पण होता. तिथं आपला हा ब्राह्मण ती मौज पाहायला गेला होता. पुढं धर्मसंयोगाने ती माळ हत्तीणीनं ह्याच ब्राह्मणाच्या गळ्यात घातली. तशी राजानं आपली मुलगी त्याला दिली. दोघांचं लग्न लावलं व नवरा नवरीची बोळवण झाली. पुढं काय झालं, राजाची मुलगी मोठी झाली. तशी दोघं नवरा बायको एका दिवशी खोलीत बसली आहेत. तसं बायकोनं नवऱ्याला विचारलं, कोणत्या पुण्यानं मी आपणास प्राप्त झाले? त्यानं तिला सोळा सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. त्या व्रताची प्रचिती पाहण्याकरता पुत्रप्राप्तीचा हेतू मनात धरला व ते व्रत ती करू लागली. तसा तिला सुंदर मुलगा झाला. तो मोठा झाल्यावर त्यानं आईला विचारलं की मी कोणत्या पुण्यानं तुला प्राप्त झालो? तिनं त्याला व्रताचा महिमा सांगितला. त्यानं राज्यप्राप्तीची इच्छा मनात धरली. तो व्रत करू लागला व देशपर्यटनाला निघाला. इकडे काय चमत्कार झाला, फिरता फिरता तो एका नगरात गेला. त्या राजाला मुलगा नव्हता, एक मुलगी मात्र होती. तेव्हा कोणीतरी एकदा सुंदर व गुणवान असा नवरा मुलगा पाहून त्याला आपली मुलगी द्यावी व राज्यही त्यालाच द्यावे असा त्यानं विचार केला. अनायास त्या पुत्राची गाठ पडली. राजानं त्याला पाहिलं, तो राजचिन्ह त्याच्या दृष्टीस पडली. राजानं त्याला आपल्या घरी आणलं, कन्यादान केलं व त्याला आपल्या राज्यावर बसवलं. इतकं होत आहे तो ब्राह्मणाचा सतरावा सोमवार आला. ब्राह्मणपुत्र देवळी गेला. घरी बायकोला निरोप पाठवला की पाचशेर कणकीचा चुरमा पाठवून दे. राणीनं आपला थोरपणा मनात आणला. चुरम्याला लोक हसतील म्हणून एका तबकात पाचशे रुपये भरून तो पाठवून दिला. चुरमा वेळेवर आला नाही, व्रतभंग झाला म्हणून देवाला राग आला. त्यानं राजाला दृष्टांत दिला. तो काय दिला, राणीला घरात ठेवशील तर राज्याला मुकशील, दरिद्रानं पिडशील असा शाप दिला. पुन्हा दुसरे दिवशी ही गोष्ट राजानं प्रधानाला सांगितली. तो म्हणाला, महाराज, राज्य हे तिच्या बापाचं. आपण असं क असं करू लागलो तर लोक दोष देतील, याकरिता असं करणं अयोग्य आहे. राजा म्हणाला, ईश्वराचा दृष्टांत अमान्य करणं हेही अयोग्य आहे. मग उभयतांनी विचार केला. तिला नगरातून हाकलून लावलं. पुढं ती दीन झाली.
रस्त्यानं जाऊ लागली. जाता जाता एका नगरात गेली. तिथं एका म्हातारीच्या घरी उतरली. तिनं तिला ठेवून घेतलं, खाऊ पिऊ घातलं. पुढं काय झालं, एके दिवशी म्हातारीनं तिला चिवट विकायला पाठवलं. दैवाची गती विचित्र आहे. बाजारात ती चालली, मोठा वारा आला, सर्व चिवट उडून गेली. तिनं घरी येऊन म्हातारीला सांगितलं. तिनं तिला घरातून हाकलून लावलं. तिथून निघाली तो एका तेल्याच्या घरी गेली. तिथे तेलाच्या घरी घागरी भरल्या होत्या. त्याचवर तिची नजर गेली. तसं त्यातलं सगळं तेल नाहीसं झालं. म्हणून तेलानं तिला हाकलून दिलं. पुढं तिथून निघाली, वाटेनं जाऊ लागली. जाता जाता एक नदी लागली. त्या दिवशी नदीला पाणी पुष्कळ होतं, पण तिची दृष्टी त्याचवर पडली, सर्व पाणी आटून गेलं. पुढं जाता जाता एक सुंदर तळं लागलं. त्याच्यावर तिची दृष्टी गेली. तसे पाण्यात किडे पडले, पाणी नासून गेलं. रोजच्यासारखे तळ्यावर गुराखी आले, नासकं पाणी पाहून मागं परतले. गुरंढोरं तहानेली राहिली. पुढं काय झालं, तिथं एक गोसावी आला. त्यानं तिला पाहिलं. कोण कुठची म्हणून सगळी हकीकत विचारली. तिनं सगळी हकीकत सांगितली. गोसाव्यानं तिला धर्मकन्या मानलं व आपले घरी घेऊन आला. तिथं राहून ती कामधंदा करू लागली. तशी तिचं जिकडे तिकडे तिची दृष्टी जाऊ लागली. ज्यात तिची दृष्टी जाई त्यात किडे पडावे, काही जिन्सा आपोआप नाहीशा व्हाव्या असा चमत्कार होऊ लागला. मग गोसाव्यानं विचार केला, अंतर्दृष्टी लावली. तिच्या पदरी व्रत मोडल्याचं पाप आहे असं त्यानं जाणलं. ते नाहीसं केल्याशिवाय तिची दृष्टी चांगली होणार नाही असं ठरवलं. मग त्यानं शंकराची प्रार्थना केली. देव प्रसन्न झाले. गोसाव्यानं राणीबद्दल प्रार्थना केली. शंकरानं तिला सोळा सोमवारचं व्रत करायला सांगितलं व आपण अंतर्धान पावले. पुढं गोसाव्यानं तिच्याकडून सोळा सोमवारचं व्रत करून घेतलं. तसा परमेश्वराचा कोप नाहीसा झाला. तिच्या नवऱ्याला तिच्या भेटीची उच्छा इच्छा उद्भवली. दूत चोहीकडे शोधायला पाठवले. शोधता शोधता तिथं आले. गोसाव्याच्या मठात राणीला पाहिलं. तसंच जाऊन त्यांनी सांगितलं. त्याला मोठा आनंद झाला. राजा प्रधान सुद्धा गोसाव्याकडे आला. गोसाव्याला साष्टांग नमस्कार केला. वस्त्र प्रावरण देऊन संतोषित केलं. गोसावी म्हणाला, राजा राजा ही माझी धर्मकन्या. मी इतके दिवस तिला माहेरी ठेवून घेतलं. ती तुझी स्त्री आपले घरी घेऊन जा व चांगल्या रीतीने पाणी ग्रहण करून सुखानं नांदा. राजानं होय म्हटलं. गोसाव्याला जोड्यानं नमस्कार केला जोड्यानं नमस्कार केला व राणीला घेऊन आपल्या नगरी आला. पुढं मोठा उत्सव केला. दानदक्षिणा देऊन ब्राह्मण संतुष्ट केले. राजा राणींची भेट झाली. आनंदानं रामराज्य करू लागली. तसे तुम्ही शंकराला प्रसन्न करून रामराज्य करा. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांचे द्वारी गाईची गोठीत पिंपळाची पारी सुफळ संपूर्ण.